जय जिजाऊ, जय शिवराय. तर भावानो बहिणींनो, उद्या निकाल आहे आणि उद्याच्या निकालाचा एक्झिट पोल मी आज तुमच्यासमोर मांडित आहे. आणि त्या माझ्या अंदाजानुसार उद्या येवल्यामध्ये छगन भुजबळ साहेब आणि परळीमध्ये धनंजय मुंडे साहेब यांचा पराभव अटळ आहे. ही फिक्स आहे, ही काळ्या दगडावरची रेष आहे. आणि याला कारण काय असन तर याला कारण आहे मराठा समाजाचा घेतलेला रोष. ज्यावेळेस जरांगे पाटलांनी मराठा आंदोलन चालू केलं होतं त्यावेळेस सगळ्यात पुढं फडणवीस साहेबांनी छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांच्या खांद्यावरती बंदुका ठेवून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला होता. त्याचेच हे परिणाम आहे आणि ह्या परिणामानुसार येवल्यात छगन भुजबळांचा पराभव एकदम स्पष्ट दिसत आहे आणि परळीतसुद्धा धनंजय मुंडे साहेबांचा. आता आता आपण आता फोडून विचार करू ह्या गोष्टींचा, म्हणजे कशा पद्धतीनं आणि त्या मतदारसंघामध्ये ओबीसींची संख्या किती आहे, मतदान संख्या, आणि मराठ्यांची मतदारसंख्या किती आहे. आणि मी तिथं पाहुणे रावळ्यांबरोबर जे जे बोललो ते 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 पाहुणे रावळ्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्यासुद्धा मी तुमच्यासमोर मांडणार आहे. त्याच्यात मी एक दोन व्हिडिओ पण बघितले. एक व्हिडिओ तर काल परवा बघितला, त्याच्यात तर तो जो गृहस्थ होता तर तो स्वतः माळी समाजाचा होता, तरीही तो काय म्हणत होता की आम्ही ओबीसी तरीही आम्ही मतदान हे छगन भुजबळांचे विरोधक शिंदे यांना करणार आहे. तर याला कारण काय असावं, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर जवळचे माणसं तुम्ही सांभाळू शकत नाही, तुम्ही पूर्ण जातीचा समाजाचा ओबीसीचा ठेका घेतला असं जर तुम्ही वागता तर मग तुम्हाला जवळचे माणसं का सांभाळता येत नाहीत? विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि याचा विचार जरूर झालाच पाहिजे. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणीनो? तर दुसरं असं, त्या मतदारसंघामध्ये येवला मतदारसंघामध्ये कमीत कमी साठ टक्के हे ओबीसी समाज आहे. साठ टक्केच्या थोडीफार कमी जादा असेल पण सरासरी साठ टक्केच्या आसपास ओबीसी समाज आहे आणि चाळीस पंचेचाळीस टक्केच्या आसपास हा मराठा समाज आहे. पण ज्यावेळेस हे आंदोलन चालू झालं आणि याच्यात मराठा समाजामध्ये फूट पडलेली दिसून येत होती, पण ज्यावेळेस जरांगे पाटलांनी तिथं एक बैठक आयोजित केली आत्ता निवडणुकीच्या आधी दोन चार दिवस, तर त्या बैठकीचा परिणाम असा झाला की मराठा समाज एकवटला आणि जे छगन भुजबळ साहेबांचे जे विरोधक होते, म्हणजे राजकारणातले म्हणा किंवा ओबीसी आंदोलनातून पुढे येऊन मराठा समाजावर केलेले ताशेरे ओढले समजा, तो ती गोष्ट धरा, याच्यातून जे विरोधक तयार झालेले होते ते सुद्धा मराठा समाजाकडं म्हणजे शिंदे साहेबांकडं आकर्षित झाले. त्याच्यामुळं भुजबळ साहेबांना इथं याचा तोटा बसून शंभर टक्के ते निवडणुकीत पराभूत होणार आहेत. आता दुसरा विषय परळी मतदारसंघाचा. परळी मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे यांनी कामं भरपूर केले, तो विषयच नाही, पण जसं जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालं तर तसं धनंजय मुंडे साहेबांनी लक्ष्मण हाके यांनी जे आंदोलन चालू केलं होतं, प्रति आंदोलन, ओबीसी बचाव वगैरे वगैरे, तर त्या आंदोलनामध्ये त्यांनी त्यांचा पाठिंबा लक्ष्मण हाकेंना दिला होता आणि याच्यामुळं मराठा समाज हा त्यांच्यावरती नाराज झालेला होता. त्या नाराजीमुळं मराठा समाज हा लोकसभेला पंकजा मुंडे यांच्या विरोधात गेला आणि त्याचेच परिणाम, त्याचेच पडसाद आता ह्या निवडणुकीत उमटणार आहे. त्यावेळेस जसे बजरंग बाप्पा सोनवणे निवडून आले, अगदी त्याच पद्धतीनं धनंजय मुंडेंच्या विरोधात समोरचा उमेदवार एकशे एक टक्का मतांनी निवडून येताना दिसत आहे. आता जातीचे गणित कसे आहेत हे आपण बघितलं तर जातीचे गणितानुसार परळीमध्ये मुंडे म्हणजे वंजारी समाजाची लोकसंख्या जास्त आहे, पण तिथं जे मराठा समाज आहे तो सुद्धा जसं येवल्यात एकवटला अगदी त्याच पद्धतीने इथं सुद्धा एकवटलेला आहे. आणि एकवटल्यानंतर काय होतं याची मराठा समाजाला जाणीव झालेली आहे. आणि ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीच्या टायमाला मराठा समाजावरती हल्ले झालेले होते त्याच्यामुळं मराठा समाज एकवटला, अगदी त्याच पद्धतीनं इथं सुद्धा निवडणुकी निकाला आपल्या याच्या दिवशी मतदानाच्या दिवशी जशी मराठा तरुणांवरती हल्ले झाले, त्याच्यातले त्याच्यात मराठा आंदोलक जाधव म्हणून आहेत, ॲडव्होकेट जाधव यांच्यावरती ज्याप्रमाणे हल्ला झाला अगदी त्याच पद्धतीचे हल्ले झाल्यामुळं मराठा समाज हा धनंजय मुंडेंना वैतागला आणि त्याच्यामुळं तो सुद्धा तिथं धनंजय धनंजय मुंडेंचा पराभव करण्यासाठी झटला. आता याच्यातून परत आता हा माझा एक अंदाज आहे, याच्यानुसार आता पुढं काय घडतं हे आपल्याला उद्या तर स्पष्ट कळणारच आहे. पण तोपर्यंत जर ह्या व्हिडिओनुसार तुम्हाला काही वाटत असलं तर नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.